आजची तारीख आहे 1 जुलै 2025. आजचा सोन्याचा 22 कॅरेटचा भाव मी तुम्हाला सांगते 90,600. आता खूप दिवसानंतर मी गोल्ड ज्वेलरीचं कलेक्शन माझ्या चॅनलवर दाखवते. तर सुनीती ज्वेलर्समधील आता तुम्ही माझ्या अंगावर बघताय असं टेम्पलमध्ये लॉंगमध्ये आणि छोटे जे स्मॉल गळ्याजवळ आपण नेकलेस बघतो, तर ते कलेक्शन मी आजच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि खूप मस्त कलेक्शन आलेलं आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जे रिनोव्हेशन केलेलं आहे सुनीती ज्वेलर्सचं ते पण दाखवेन. तुम्ही एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा. माझ्या मागे पण तुम्हाला जे अँटिकमध्ये नवीन छान छान कलेक्शन आलेलं आहे. आणि शॉपचा कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवर आणि ॲड्रेस खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, जेणेकरून तुम्ही गुगल मॅपचं लोकेशन टाकून डायरेक्टली शॉपवर येऊ शकता. शॉपमध्ये भिशीची योजना पण आहे, त्याची सर्व डिटेल माहिती तुम्हाला शॉपमध्ये दिली जाईल. आणि मी सजेस्ट करेल तुम्ही एकदा पाहण्यासाठी तरी कलेक्शन शॉपला नक्की या, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. म्हणजे मी दाखवतीये दागिने कॅमेऱ्यावर, तुम्हाला जर वेगळे वाटत असतील तर तुम्हाला शॉपमध्ये आल्यानंतर कळेल की मी जे सांगते ना की छान आहे छान आहे कलेक्शन, तर तुम्हाला आल्यानंतर ते पटेल. आणि माझं कलेक्शन कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आणि मी घालून पण काही नेकलेस तुम्हाला दाखवेल, त्यातलं तुम्हाला कोणतं आवडलं ते मला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेम्पलमध्ये असे नेकलेसेस पाहणार आहोत, लहान आणि मोठे. तर सर, जे लहान नेकलेसेस आहेत तर हे किती वजनापासून आपल्याकडे भेटतील शॉप?
हा स्टार्ट आपल्याकडे आहे 2.75 तोळ्यापासून स्टार्ट आहे.
अच्छा, ओके.
हो.
मग ह्याच्यामध्ये कमी वजनामध्ये पण मिळतील?
हो, आहे ना, 10 ग्रॅमपासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
अच्छा. आणि हे 22 कॅरेटमध्येच आहे.
22 कॅरेटमध्येच आहे, हॉलमार्क आहे, घट वगैरे काही नाही.
आणि घडणावळ किती आहे याला?
गणवा साधारण टेम्पल आपल्याकडे 16% लागते आहे, तर ऑफरमध्ये वगैरे होऊन जातं थोडंफार कमी जास्त.
हां हां. आणि आपल्या चॅनल थ्रू येणाऱ्या कस्टमर्सला मेकिंग चार्जेसवर डिस्काउंट पण दिलं जाईल, पण ते डिपेंड आहे तुम्ही किती खरेदी करता त्याच्यानुसार.
नक्कीच त्यांना ऑफर भेटेल. हो, नक्कीच नक्कीच डिस्काउंट भेटेल.
तर शॉपला एकदा नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर बघा असे नेकलेसेस आहे. तुम्हाला जर लाईट वेटमध्ये हवे असतील तसं घेऊ शकता. लॉंगमध्ये पण हे खूप सुंदर आहे बघा, म्हणजे फ्लावर डिझाईन किंवा असं लोटस डिझाईनमध्ये ना कन्सेप्टमध्ये आहे बघा, खूप सुंदर. आणि चेन पॅटर्नमध्ये आहे, घातल्यानंतर तुम्ही एकदम भरगच्च दिसेल. हे बघा सर, हे लॉंगमध्ये जे आहे त्याचं काय वेट आहे?
लॉंगमध्ये जे आहे त्याचं हा 8.5 तोळ्यामध्ये.
हे बघा, खूप सुंदर, म्हणजे 10-11 तोळ्यांमध्ये तुम्ही असं एक सेट घेऊ शकता. खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये अजून एक डिझाईन आहे बघा, एकदम भरगच्च असा नेकलेस आहे. सर, हा किती तोळ्यांपर्यंत आहे?
हा नेकलेस आहे 3.5 तोळ्यामध्ये आणि खालचा जो मोठा हार आहे तो आहे 11.5 तोळ्यामध्ये.
अच्छा, वा, हा पण सुंदर आहे बघा, ब्रायडल स्पेशल खूप सुंदर असा घेऊ शकतो आपण एक. आणि तुम्ही असं भिशीमध्ये पण घेऊ शकता. दर महिन्याला तुम्ही सपोज 1-1.5 लाखाची भिशी जर लावली तर त्याच्यामध्ये तुम्हाला आरामशीर असं घेता येईल. सुंदर आहे की नाही? हा पण खूप मस्त आहे. ह्याच्यामध्ये खूप भरपूर व्हरायटी. मी आधी पण एक व्हिडिओ सुनीतीचा केला होता, त्याच्यामध्ये एकदम असं जाल पॅटर्नमध्ये वगैरे होतं, छान छान डिझाईन्स बघा.
हे बघा, तुम्हाला मी अँटिकचा पण एक दाखवते. सर, हा जो स्मॉलमध्ये तो काय वजनामध्ये?
तो आत्ता 2.25 तोळ्यामध्ये.
अच्छा, हे बघा 2.25 तोळ्यामध्ये किती सुंदर आणि एकदम हटके. तुम्हाला जर असं गोल्डमध्ये किंवा आपण टेम्पलमध्ये किंवा रेग्युलर गोल्डमध्ये घ्यायचं नसेल तर तुम्ही असं अँटिकमध्ये खूप छान घेऊ शकता. बघा, ह्याची खूप फॅशन आहे. तुम्ही सुनीती ज्वेलर्सचं जर इंस्टाग्रामचा पेज बघितलं तर त्याच्यामध्ये पण त्यांनी खूप सुंदर सुंदर ब्रायडलचे असे व्हिडिओज किंवा फोटोज पोस्ट केलेले आहेत बघा. त्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की कसं दिसतं, एकदम क्लासी वाटतं बघा, खूप सुंदर आहे. तुम्हाला कसे वाटले हे तिन्ही पण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. हे बघा, जे स्मॉल नेकलेसेस आहे गळ्याजवळचे, त्याच्यामध्ये पण सुंदर जाळ डिझाईनमध्ये आहे बघा. आणि ह्याच्यावर छान बघा मध्ये असे ना लक्ष्मीची डिझाईन आहे, खूप सुंदर वाटतात. सर, हे जे स्मॉलमध्ये आहे सर, हे किती वजनाचे? हां
हा 4 तोळ्यामध्ये आहे वरचा नेकलेस आणि खालचा जो हार आहे तो 6 तोळ्यामध्ये.
हां, अच्छा, हां हां, ओ वाव. बघा, 11 तोळ्यांमध्ये तुम्ही छान सुंदर असं सेट घेऊ शकता. हे खूप ट्रेंडी आणि एकदम छान दिसतात माहिती का. ह्याच्यामध्ये तुम्हाला नंबर ऑफ व्हरायटीज पाहायला मिळतील शॉपमध्ये. आणि शॉपमध्ये कॅटलॉग पण आहे, तुम्हाला जर कॅटलॉग पाहून ऑर्डर द्यायची असेल तर तुम्हाला ते पण करता येईल. हे बघा, हे पण खूप सुंदर आहे बघा. हे बघा, पेंडंट बघा केवढं छान आहे, लोटसमध्ये आहे. आणि हे जे मोर आहे ना त्याच्यामुळे तो अजून छान सुंदर वाटतोय बघा. आणि केवढं सुंदर. सर, हा लॉंगमध्ये तो हा काय वजनाचा आहे?
हा 8 तोळ्यामध्ये.
8 तोळ्यामध्ये.
हो.
आणि हा जो स्मॉल आहे तो वा छान आहे बघा, हा पण मस्त आहे.
हा 3.5 तोळ्यामध्ये.
इकडे बघा अजून एक डिझाईन आहे. आपण आता हा जो बघितला ना लॉंगमध्ये, ह्याच्यातच थोडंसं स्मॉल आहे साईजमध्ये. ह्याचं वजन किती आहे?
ह्याचं वजन आहे 2.5 तोळ्यामध्ये.
2.5 तोळ्यांमध्ये. खूप सुंदर आहे बघा. ह्याच्यामध्ये पण लक्ष्मीची डिझाईन आहे बघा. लॉंगमध्ये बघा, हे म्हणजे स्क्वेअर पेंडंटमध्ये आहे. हे पण सुरेख वाटतात. म्हणजे तुमच्याकडे जर ओव्हल शेपमध्ये किंवा आता भरपूर प्रचंड वेगवेगळ्या शेप्समध्ये पेंडंट यायला लागले तर हे पण एक छान युनिक असं वाटतं बघा. आणि ही कोयरी डिझाईन जी आहे त्याने अजून नेकलेस जो आहे तो एनहान्स होतो. बघा, मी तुम्हाला तिन्ही सेट दाखवते कशी वाटतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ह्याचं वजन 1.75 तोळे, 2 तोळे, 18 ग्रॅममध्ये.
अच्छा, 1.75 तोळ्यांपर्यंत बघा हा छान आहे बघा, मस्त आहे.
मस्त आहे बघा, छान कोयरी पॅटर्न मध्ये एकदम हटके काहीतरी डिझाईन आहे आणि एकदम लाईट वेट मध्ये आहे. लॉंग मध्ये पण सुंदर आहे बघा, एकदम छान छान पेंडंट आलेले आहेत. तुम्ही असे जर 6-7 हजार नेकलेस बघितले ना, तुम्हाला फार कन्फ्युज होईल की हा घेऊ की तो घेऊ, इतके सुंदर त्यांचं कलेक्शन आहे बघा. आणि ह्या पट्टे पॅटर्न मध्ये पण खूप खूप वेगळं थोडंसं काहीतरी घेता येईल. सर, हा जो लॉंग मध्ये ह्याचं काय वजन आहे?
हा 7.25 तोळ्यामध्ये, 71 ग्रॅम.
7.25. सुंदर आहे बघा. आणि हे बघा आपलं कोल्हापुरी जो साज आहे खूप सुंदर आहे.
साज.
ह्याच्यामध्ये कमी जास्त लेंथचे आणि वजनाचे तुम्हाला मिळतील शॉपमध्ये. आणि हे जे त्याचे डिझाईन्स आहेत ना, हे पण वेगळे आहेत बघा, खूप मस्त. हा एक छोटा सुंदर असा कोयरी पॅटर्न मध्ये नेकलेस आहे बघा, टेम्पल मध्येच आहे. ह्याचं काय वजन आहे सर?
हा 3 तोळ्यामध्ये.
3 तोळ्यांमध्ये. सुंदर वाटतात बघा. आणि तुम्हाला असे मोठे किंवा लहान नेकलेसेस घ्यायचे असेल, तुम्ही असं ठुशीमध्ये पण छान घेऊ शकता.
सिंहाचं आहे का ते वर्षाचे लोगो आहे त्याचं आहे?
हे बघा, आपण स्मॉल मध्ये छान वाटतोय.
सिंहाचंच वाटतंय.
हा काय वजनामध्ये आहे सर?
हा 5.25 तोळ्यामध्ये, हेवी आहे पण हो, 5.25मध्ये.
हेवी आहे बघा वजनामध्ये एकदम, त्याची अशी जवळजवळ डिझाईन आहे, छान आहे, मस्त. हा पण सुंदर आहे बघा.
काय याला आहेच ऑलरेडी रोडियम वगैरे आहे.
हा काय वजनामध्ये?
याचं वजन आहे 5 तोळ्यापर्यंत.
5 तोळ्यांपर्यंत.
पॅचेस असतील मे बी 2 ते 3 या अशा टाईपचे पॅचेस.
कशी वाटते डिझाईन मला नक्की सांगा. हे बघा, हा लॉंग मध्ये एक मी वेअर केलाय, थोडं सुंदर वाटतं बघा. म्हणजे दागिना हा बघण्यामध्ये आणि घालून पाहण्यामध्ये खूप छान वाटते बघा. घातल्यानंतर आपल्याला एक अंदाज येतो की म्हणजे किती उंचीपर्यंत बसतोय. त्याच्यानंतर सपोज जर आपण मंगळसूत्र पण वेअर केलं तर एकात एक अडकत नाहीये ना, व्यवस्थित बसतोय ना, व्यवस्थित दिसतोय ना, हे याचा अंदाज येतो. हा 11.5 तोळ्यांमध्ये छान आहे की नाही, एकदम ब्रायडल सेट, एक घातला की काम झालं. खूप मस्त वाटतोय. आणि त्याचे हे डिझाईन्स बघा केवढे छान आहे आणि त्याची सिक्वेन्स बघा ना केवढं छान वाटतंय. एकदम 3-4 लेअर मध्ये असं भरगच्च काम केलेलं आहे त्याचं. हा बघा, हा अँटिक मध्ये सुंदर वाटतो. त्याच्यामधले जे कलर्स आहेत, कलर स्टोन्स आहे, म्हणजे राणी कलर असेल, रेड कलर असेल किंवा ग्रीन, त्याने अजून एनहान्स होतोय. आणि याच्यामध्ये छान असे जे मोती आहेत ते पण खूप मस्त वाटतात बघा. कसा वाटतोय अँटिक मध्ये, छान वाटतोय का मला कमेंट मध्ये सांगा. आणि हा पण छान आहे बघा, एक 17 तोळ्यांमध्ये आहे टोटल. म्हणजे लेहंगा असेल किंवा सपोज तुम्ही अँटिकमध्ये एक मंगळसूत्र असेल तर अँटिकमध्ये असं नेकलेस पण एक छान घेऊ शकता. सुंदर तुम्हाला ह्याच्यावर मॅचिंग इयरिंग्स आणि बँगल्स कलेक्शन पण मिळेल शॉपमध्ये. मी माझ्या येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओजमध्ये तुम्हाला बँगल्स कलेक्शन पण नक्की दाखवेल. हा एक अजून छान आहे बघा, म्हणजे असं चांदबाली पॅटर्नमध्ये. तर चांदबाली पॅटर्नमध्ये तुम्हाला इयरिंग्स पण मिळतील शॉपमध्ये. हे बघा सुंदर वाटतोय, एकदम छान आहे. म्हणजे हा 3.75 तोळ्यांमध्ये आहे छोटा, आणि जो लॉंग आहे हा 8 तोळ्यांमध्ये आहे.
आणि जरा वेगळी डिझाईन तुम्हाला हवी असेल, रेग्युलर पट्टीमध्ये नको असेल तर हे पण छान आहे बघा. मला खूप आवडला. त्याला छान असे बघा लोलक आहे छोटे छोटे. तो मी दाखवते ना व्हिडिओमध्ये त्याच्यापेक्षा तो प्रत्यक्षात पाहिला अजून सुंदर वाटतो. आणि पेंडंट पण एकदम युनिक आहे, छान आहे बघा. मी व्हिडिओमध्ये तर दाखवलेच आहे, पण मी घालून पण दाखवते की तुम्हाला कसं दिसेल.
खेळ झालेलं होतं ते खेळ झालं.
हा लॉंगमध्ये एक छान आहे बघा, खूप सुंदर असं मोठं पेंडंट आहे बघा. हे बघा,
मेसेज टाकतो एक मिनिट.
त्या छान अशा ज्या कळ्या आहेत खाली त्याच्यामध्ये असे पिंक कलरचे स्टोन्स आहेत. खूप छान वाटतो. हा जवळजवळ 7.75 तोळ्यांपर्यंत आहे. आणि त्याचं पट्टीचं डिझाईन पण खूप सुंदर आणि युनिक वाटतं.
बोला ना.
हे बघा, आणि ह्याच्यामध्ये ना मोती लावलेले आहेत. इथे मध्ये जे आहे ना हे पूर्ण मोती आहे. हा पण मला खूप आवडला, छान आहे.
रोडियम करायचं आहे का?
तुम्हाला माझं सगळं कलेक्शन कसं वाटलं मला कमेंटमध्ये लिहा. आणि सुनीती ज्वेलर्सचं तुम्हाला येणारं अपकमिंग कलेक्शन कोणतं पाहायला आवडेल, म्हणजे बँगल्स आवडतील, अँटिकमध्ये आवडेल किंवा म्हणजे भरपूर कलेक्शन असतं, ब्रेसलेट्समध्ये आहे किंवा स्मॉल मंगळसूत्रांमध्ये जे विथ स्टोन्सचे मंगळसूत्र आहे ते पण छान आहेत, किंवा चेन पॅटर्नमध्ये जे मंगळसूत्र असतात ते पण छान आहेत.
3.5 तोळ्यापर्यंत करू. आणि जे रोडियम जे आहे ते दोन्ही इकडं दोन्ही साईडला करू का?
तुम्हाला जे पाहायचं असेल ते मला कमेंटमध्ये लिहा. येणारा नेक्स्ट अपकमिंग व्हिडिओ जो असेल तो त्यांचा त्याच्यावर मी बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल.
दोन्हीला चांगलं वाटतं. वन साईडला केलं का चांगलं नाही दिसणार.
Thank you.